ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या 1 सप्टेंबरच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता तेजस आणि मानसी ह्या दोघांनी मिळून जो काही प्लॅन केलेला असतो आणि ह्या गायत्रीच्या बाबांना म्हणजे शैलेंद्र दीक्षितांना जेलमध्ये सोडून इकडे सर्वांसमोर जेव्हा आणलेलं असतं तेव्हा मात्र ह्या गायत्रीची वाट लागलेली असते. परंतु आता जेव्हा जेलमधून आलेले बाबा समोर जेव्हा गायत्रीला दिसतात तेव्हा तेजस आणि मानसी बोलतात की गायत्री वहिनी, गणपतीचा एक चमत्कार होऊनच हे सर्व सत्य जे समोर आलेलं आहे यामुळे आता तुमचा खरा चेहरा जो आहे तो सर्वांसमोर आलेला आहे असं म्हणत इकडे नेमका आता मित्रांनो पुढे काय झालं असेल हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. आता इकडे प्रभूंच्या घरी जी काही कृष्णा जन्माष्टमी आहे ती सुद्धा अगदी छान तेजस आणि मानसीने व सुनंदाने साजरी केलेली असते. जरी पण गायत्रीने ह्या सर्व प्रभूंना घरातून बाहेर काढलेलं असलं तरी तेजसची जी काही प्रॉपर्टी बाकी राहिलेली असते एका रूममध्ये हे सर्व प्रभू राहत असतात आणि अंगणामध्ये त्यांनी अगदी छान प्रकारे ही जी काही जन्माष्टमी आहे कृष्णा जन्माष्टमी ती साजरी केलेली असते. आणि आता हा गणपती उत्सव जो आहे तो सुद्धा अगदी धूमधडाक्यामध्ये आपल्या अंगणामध्ये छान प्रकारे गणपतीचं जे काही सेलिब्रेशन आहे ते छान प्रकारे साजरं ह्या प्रभूंनी केलेलं असतं. आणि हे सर्व बघून गायत्रीची चांगलीच वाट लागलेली असते, कारण गायत्रीला वाटत असतं की मी जेव्हा हे सर्व प्रभू घराबाहेर काढेल तेव्हा मला सर्व प्रभूंचे हरलेले चेहरे जे आहे ते बघायला मिळणार आहे. परंतु इथे तर वेगळंच काहीतरी घडत असतं, कारण मित्रांनो किती जरी ही गायत्री आपल्या ह्या तेजस आणि मानसीची वाट लावायला निघालेली असते तरी पण खरी वाट तर ह्या आपल्या गायत्रीचीच लागलेली असते. कारण गीता सूरजसुद्धा मानसीला आणि तेजसला साथ देत असतात, सुनंदा तात्या हे सुद्धा आपल्या मानसीच्याच बाजूने असतात. आणि तेव्हा गायत्रीचं जे काही खरं रूप आहे ते आज सर्वांसमोर तेजस आणि मानसीने आणून दाखवलेलं असतं. कारण जेव्हा ही गायत्री तिच्या बाबांना जेलमध्ये भेटण्यासाठी गेलेली असते तेव्हा मात्र या मानसीच्या हातामध्ये जे काही लेटर मिळालेलं असतं ते लेटर आता या मानसीने या गायत्रीला देऊन टाकलेलं असतं. तिला त्या लेटरचं सत्य माहीत नसतं, परंतु नक्कीच त्या लेटरमध्ये काहीतरी आहे हे सत्य जेव्हा मानसीला समजलेलं असतं तेव्हापासून मानसी आणि तेजसने ठरवलेलं असतं की काही जरी झालं तरी तेजस आणि मानसी मिळून जेव्हा गायत्री घरी नसताना तिच्या रूममध्ये साफसफाई करण्याच्या बहाण्याने जातात तेव्हा गायत्रीचं कपाटामधून जे काही लेटर आहे ती मानसी काढते आणि त्याचे मोबाईलमध्ये फोटो काढून घेत असते. आणि तेव्हा मात्र फोटो काढून घेत असताना सर्व गायत्रीचं जे सत्य आहे ते मानसीसमोर आलेलं असतं. मानसी जेव्हा इकडे घरी आलेली असते तेव्हा तेजसला सर्व सत्य दाखवत असते. दुसरीकडे आता गीताच्या मनाला चांगलीच हुरहुर लागलेली असते की मानसी या घरामध्ये जी काही राहते ती नवरा बायको म्हणून खोटं नाटक जे आहे ते करते आणि नवरा बायकोचं जे काही नातं आहे तेजस मानसीमधील जे काही मानसी आपली सर्व काही कार्य करून ह्या तेजसला सोडून जाणार असते आणि त्यामुळे आपल्या गीताला खूप वाईट वाटत असतं. गीता बोलते की नाही, शेवटी माझा संसार जो आहे तो या मानसीमुळेच पुन्हा जुळलेला आहे, त्यामुळे मी मानसीला असं तसं तेजस भाऊजींना सोडून जाऊन देणार नाही. त्यासाठी गीता ही या संपदाला भेटण्यासाठी सुद्धा गेलेली असते आणि जो काही प्रकार या गीताने ऐकलेला असतो तो संपदाला सर्व सांगितलेला असतो. संपदा ही गीताला बोलते की माझी मानसी तर असं कधीच करणार नाही आहे, कारण माझा तिच्यावर विश्वास आहे. तरी पण मी मानसीला एक कॉल करते आणि तिला सांगते की अजिबात तू जे काही हे घरामध्ये तेजसशी जे काही खोटं नवरा बायको असल्याचं नातं असल्यासारखी वागत असते ते मी तिला जा विचारणार आहे आणि तिला अजिबात मी तेजसला सोडून कुठे जाऊन देणार नाही असं संपदा ही गीताला सांगत असते. आणि त्यानंतर इकडे आता ही गीता जी आहे ती सुद्धा या संपदाला बोलते की मावशी तुम्हीही प्रयत्न करा, मीही प्रयत्न करते, आपण ह्या मानसी आणि तेजसला अजिबात वेगळं होऊन द्यायचं नाही आहे, काही जरी झालं तरी त्या दोघांना आपण एकत्र आणायचं आहे असंही गीता जी आहे ती संपदाला बोलत असते आणि संपदाची साथ आता गीताला मिळणार असते. दुसरीकडे आता ही मानसी जी आहे, मानसी आणि तेजस जेव्हा घरी येतात तेव्हा मात्र सुनंदालाही आता या गीताने सर्व सत्य सांगितलेलं असतं. तेव्हा सुनंदाही आता मानसीला सर्वांसमोर आल्या आल्या जाब विचारते की मानसी, मला तुला एक जाब विचारायचा, तेजस बरोबर खोटं नातं बनून ह्या घरामध्ये राहते, नवरा बायको असल्याचं तुम्ही खोटं म्हणून या घरात राहता ते मला अजिबात पटलेलं नाही, हे खरं आहे का? तेव्हा मात्र मानसी जे आहे, मानसी बोलते की हो मावशी, तुम्ही जे बोलता ते अगदी खरं आहे, कारण मला माझं जे काही काम आहे ते पूर्ण करून ह्या घरातून निघून जायचं आहे असं मानसी जी आहे ती सुनंदाला जेव्हा सांगत असते तेव्हा तात्यांना खूप वाईट वाटत असतं, आबालाही खूप वाईट वाटत असतं, कारण मानसी जी आहे ती ह्या घरची एक लक्ष्मी आहे असे तात्या मानत असतात आणि मानसी जर आज हे घर सोडून जाणार आहे हे जेव्हा आपल्या या तात्यांना समजलेलं असतं तेव्हा तात्यांना खूप वाईट वाटत असतं. तात्यांनी ठरवलेलं असतं की काही जरी झालं तरी मनुताईला मी हे घर सोडून जाऊन कुठेच जाऊन देणार नाही असं या तात्यांनी ठरवलेलं असतं. आता मानसी आणि तेजस जेव्हा या शैलेंद्र दीक्षितांचं सत्य जेव्हा समोर आलेलं असतं तेव्हा त्यांना भेटण्यासाठी इकडे जेलमध्ये आलेले असतात. तेव्हा इन्स्पेक्टर जे आहे ते मानसी आणि तेजसला या शैलेंद्र दीक्षितांना भेटण्यासाठी साफ नकार देत असतात, कारण इन्स्पेक्टर बोलत असतात की त्यांनी फक्त त्यांची मुलगी जी आहे ही गायत्री दीक्षित हिलाच भेटण्यासाठी आम्हाला परमिशन दिलेली आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला त्यांना भेटून देणार नाही असं जेव्हा हे इन्स्पेक्टर ह्या मानसीला सांगत असतात तेव्हा मानसी त्यांच्यासमोर खूप रिक्वेस्ट करू लागते. मानसी बोलते की नाही नाही, प्लीज फक्त तुम्ही आमचा निरोप त्यांना एवढा द्या की मानसी प्रभू आणि तेजस प्रभू हे तुम्हाला भेटण्यासाठी आलेले आहेत, ते जर आम्हाला भेटण्यासाठी नकार देत असतील तर आम्ही काही हरकत नाही, इथून निघून जाऊ, असं पण ही मानसी जी आहे ती इन्स्पेक्टरला बोलत असते. त्यानंतर इन्स्पेक्टर शैलेंद्र दीक्षितांकडे जातात आणि सर्व घडलेला प्रकार जो आहे तो त्यांना सांगतात. तेव्हा ते बोलतात की काही प्रॉब्लेम नाही. आता इकडे मानसी आणि तेजसला इन्स्पेक्टर त्यांना भेटण्यासाठी परमिशन देतात आणि मानसी व तेजस दोघे या शैलेंद्र दीक्षितांसमोर येऊन बोलतात की मी आहे तेजस प्रभू आणि मानसी आपलं नाव सांगते. आणि आता हे शैलेंद्र दीक्षित जे असतात ते गायत्रीचे बाबा असतात आणि त्यांची 27 ऑगस्टला जी काही जेलमधून सुटका होणार असते हे पण या मानसीला माहीत झालेलं असतं. त्यामुळे मानसी जी आहे मानसी आता या शैलेंद्र दीक्षितांना चांगलीच ओळखत असते, कारण मित्रांनो हे शैलेंद्र दीक्षित जे असतात ते आपल्या मानसीचे मामा असतात आणि हे आता मानसीसमोर उघड झालेलं असतं. त्यामुळे आता मानसीला काहीच या गायत्रीचं वाटत नसतं. शेवटी आपले मामा जे आहेत ते आपल्याला कधीच धोका देणार नाही असं मानसी जी आहे ती आपल्या मनाशी ठरवत असते आणि तेजसला घेऊन आता इकडे या शैलेंद्र दीक्षितांना भेटण्यासाठी आलेली असते. आता जेव्हा सर्व घडलेला प्रकार मानसी त्यांना सांगते तर ते बोलतात की ठीक आहे, मी तुमच्याशी घरी यायला तयार आहे. तेव्हा तेजस आणि मानसी दोघे या आपल्या शैलेंद्र दीक्षितांना घेऊन इकडे प्रभूंच्या घरी जेव्हा येतात तेव्हा ही गायत्री जी आहे ती इकडे गणपती बाप्पासमोर उभी राहिलेली असते. गणपती बाप्पासमोर हात जोडून दर्शन घेत असते आणि त्याच वेळेस मानसी आणि तेजस या शैलेंद्र दीक्षितांना घेऊन तिथे येतात आणि समोर आता जेव्हा शैलेंद्र दीक्षितांना गायत्री ही बघते तेव्हा तेजस आणि मानसी बोलतात की गायत्री वहिनी या समोर या, आम्ही बघा कुणाला घेऊन आलोय तो. तेव्हा मात्र इकडे जेव्हा हे शैलेंद्र दीक्षित जे आहे ते समोर येऊन उभे राहतात आणि या गायत्रीला जेव्हा नमस्कार करतात तेव्हा गायत्री ही पूर्णपणे टेन्शनमध्ये आलेली असते. तिला काही सुचत नसतं, कारण समोर बाबा आणि चक्क तेजस आणि मानसी यांना घेऊन कसे आले असा प्रश्न जो आहे तो गायत्रीसमोर पडलेला असतो. त्यामुळे गायत्री जी आहे गायत्री आता ह्या मानसीकडे बघत राहते आणि मानसी लगेच बोलते की अहो तुमचे हे बाबा जे आहेत ना ते माझे मामा आहेत मामा. असं जेव्हा ही मानसी जेव्हा या गायत्रीला बोलत असते तेव्हा गायत्रीचा तो कावरा बावरा झालेला चेहरा आहे तो अगदी बघण्यासारखा झालेला असतो आणि तेजस तर खूप हसत असतो, कारण गायत्रीचं सत्य जे आहे ते आज या तेजस आणि मानसीसमोर आलेलं आहे. मानसी जी आहे ती या आपल्या गायत्रीला लगेच बोलते की अहो वहिनी, तुमचं जे काही सत्य आहे ते आज आमच्यासमोर आलं आहे, त्यामुळेच तुम्ही ह्या प्रभूंना का हरलेलं बघायचं होतं ते सुद्धा सर्व सत्य आम्हाला समजलंय. असं पण ही मानसी जी आहे ती जेव्हा गायत्रीला बोलत असते तेव्हा गायत्रीला मात्र काही सुचत नसतं. ती आता नुसती अगदी मानसी आणि तेजसकडे एकटक बघत राहते, कारण मित्रांनो हा सर्व एक गणपती बाप्पाचाच चमत्कार होऊन हे सर्व घडून आलेलं असतं. तर नेमकं आता काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.